ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पेठवडगावातील शिवाजीराजे व्यापारी पतसंस्थेची वार्षिक सभा खेळीमेळीत. पेठवडगाव येथील श्री शिवाजीराजे नागरी सहकारी पतसंस्थेची 30वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत संपन्न झाली. सभेच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष अजय थोरात हे होते.
स्वागत व प्रास्ताविक संस्थेचे मुख्य व्यवस्थापक संतोष नांगरे यांनी केलं. संस्थेचे अध्यक्ष अजय थोरात यांनी सभेला संबोधित करताना पतसंस्थेच्या कारभाराचा आढावा घेतला. संस्थेचे वसूल भागभांडवल 84,77,200 रुपये इतकं आहे. संस्थेमध्ये एकूण ठेवी 23,04,34,190 रुपये इतकं असून एकूण कर्जे 12,99,43,655 रुपये इतकं आहे. खेळते भागभांडवल 26,60,93,129 रुपये इतकं आहे. गुंतवणूक 10,64,14,632 रुपये आहे. नफा 20,27,387 रुपये आहे. राखीव निधी 5,06,884 असून लाभांश 10,12,908 रुपये इतके झाला आहे. संस्थेची वार्षिक उलाढाल 100 कोटीकडे झेपावत असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी सभासद डॉक्टर अभय यादव यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या सभेला संस्थेचे उपाध्यक्ष संजय कदम, संचालक बाळासाहेब पाटील, अमिताभ सनगर, देवेंद्र राणे, सुरेंद्र जंगम, सतीश ताटे, पुष्पराज भोपळे यांच्यासह कमलेश शिरवडेकर, शरद पाटील, सुभाष मेहत्तर, रमेश शिंपणेकर, शरद गुरव, सुधीर पोळ यांच्यासह आदी मान्यवर, सभासद, संस्थेचे कर्मचारी, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी आभार मुख्य व्यवस्थापक संतोष नांगरे यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी संजय दबडे, पेठवडगाव.